नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. बदलापूरमधील एका नामांकित शाळेत दोन चिमुरड्यांवर अत्याचार झाल्याप्रकरणी याचा निषेध म्हणून बदलापूरकरांनी 20 ऑगस्ट रोजी बदलापूर बंदची हाक दिली होती. या बंदला बदलापूरकरांनी उत्स्फूर्त असा प्रतिसादही दिला होता. परंतु शाळेत झालेल्या तोडफोड व रेल्वे स्टेशनवर केलेल्या रेल रोको प्रकरणी अनेक नागरिकांवर व पत्रकारांवर गुन्हे देखील दाखल करण्यात आले होते. तळोजा पोलिसांनी एका केस संदर्भात आरोपी अक्षय शिंदे याला बदलापूर पोलीस स्थानकात नेत असताना एन्काउंटरमध्ये अक्षय शिंदे याला ठार करण्यात आले होते. खरं तर या प्रकरणी दखल घेत बदलापूरकर तसेच पत्रकार, वकील संघटना यांची मोठी भूमिका राहिली होती. या आंदोलनामुळे प्रशासनाने त्वरित दखल घेत अनेक अधिकाऱ्यांचे निलंबन देखील केले. सोबतच SITची स्थापना करून त्यांना पुढील तपास करण्याचे निर्देश देखील दिले होते. परंतु या आंदोलनात असंख्य युवक, युवती, पालक, विद्यार्थी यांच्यावरती आरोपी अक्षय शिंदे प्रकरणात गुन्हा दाखल झाल्याने त्यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. याच गोष्टीची दखल घेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेऊन पत्रव्यवहार करत आंदोलनकर्त्यांवर लागलेल्या गंभीर गुन्ह्यांची बाब लक्षात घेत गुन्हे मागे घेण्यात यावे अशी मागणी कॅप्टन आशिष दामले यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना पत्राद्वारे केली. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत अनिकेत सोनावणे, thalakvarta, Badlapur.